ज्या स्वराज्याच्या आपण सर्वजण राहतोय ती स्वराज्याची संकल्पना त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव हा विचार दिला सर्व धर्मातल्या लोकांना एकत्र केलं एवढंच नव्हे तर राज्यकारभारात लोकांचा सहभाग असावा यांनी त्या काळात ती कल्पना मांडली म्हणजे लोकशाहीचा ढाचा ज्यांनी रचला छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि आज तीनशे छत्तीसावी पुण्यतिथी छत्रपती संभाजी महाराजांची मला समजत नाही काय झालंय का लोकांना काभा। की तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितलं नाही मी तर बघितलं नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने देव निश्चितपणे पाहायला मिळालं त्या काळातले आपल्या जे लोक होते त्या सर्वांना हे आपले पूर्वज होते आणि हे आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे मूळ पुरुषच म्हणायला पाहिजे ना युव पुरुष आपण कृपा करून दुर्दैव एवढंच आहे की ह्या मूळ पुरुषांची राजमाता असतील शिवाजी महाराज असतील आणि संभाजी महाराज त्यांची वारंवार थट्टा अवहेलना म्हणजे गलिच्छ त्यांच्यावरती विधान केले जातात ज्यांनी सर्व ह्या ज्यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःच एक एक क्षण लोकांच्या हितासाठी वेचला आज तीच तेच लोक तो समाज या समाज आता एवढा विकृत झालाय का आणि युगो पुरुषांचं साठी अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगोपुरुषामुळं जे महापुरुष जन्माला आले अनेक झाले त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज जिजाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा माझं मत नाही सर्वांचं मत आहे हे तर अगोदरच व्हायला पाहिजे होत कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते हे मागच सांगितलं होतं की मोकोका सारखा जो कायदा आहे कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षा लाव लागली लागू झाली पाहिजे असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही मगकावचा केला अट्रॉसिटीज ॲक्ट केला सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं पण सर्व पक्ष ह्या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात ह्याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा का कायदा केला नाही अजून वेळ गेली नाही का त्यांना म्हणजे त्यांचा जे अवमान व्हावं असं हे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का मला तर वाटत नाही पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना कायदा पारित केला पाहिजे अस्तित्वात आणला पाहिजे तरच हे संपूर्ण सगळं थांबणार आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकर त्याची संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा ह्याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातन संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज महाराज संभाजी ज्या आधारस्तंभ जा ज्या युग पुरुषांमुळं महापुरुष झाले जन्माला आले त्यांच्या स्मारकासाठी अनेक मोठ्या तरतूद करण्यात आल्या पण साध एक एक अजूनपर्यंत एक छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरच एक स्मारकासाठी एक रुपये सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे त्याची तरतूद करण्यात आलेली नाही समुद्रातलं स्मारक एक मिनिट मला बोल्यानंतर बोलाल आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना ते अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला नाही पण त्यांच्यामुळं हे जे महापुरुष आले त्यांचा मात्र शासनमान्य इतिहास प्रकाशित झाला चांगला आहे पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना ज्या जो मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष आपल्याला दिसले तरी असते आपण तरी दिसलो असतो त्याच बरोबर अरबी समुद्रामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवणार अशी घोषणा नाही तर त्यावेळेस त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला मी मला स्वतःला निमंत्रण होत ठीक आहे तिथं जर तिथं जागा जर तिथं करता येत नसेल तर मुंबईसारख्या ठिकाणी मोठ एवढी जागा आहे मोठं आंतरराष्ट्रीय तिथं स्मारक शिवाजी महाराजांचं हे झालंच पाहिजे आणि का होऊ नये त्याचबरोबर शिव स्वराज्य सर्किट जे काय राजधानी होत्या मराठ्यांच्या राजगड असेल रायगड असेल जिंजी असेल सातारा असेल असे संपूर्ण जे किल्ले आहेत असे एक शिव स्वराज्य म्हणजे रामायण सर्किट तसं बुद्ध सर्किट त्या धर्तीवरती एक शिव स्वराज्य सर्किट स्थापन केलं पाहिजे ते सुद्धा नाही पण त्यातनं होणार काय छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा भावी पिढीपर्यंत पोचण्याचं काम होईल त्याच्या माध्यमातून एक टुरिस्ट स्पॉट्स निर्माण होतील रोजगार लोकांना उपलब्ध होईल आणि जे अलीकडं आपण जे पाहतो मायग्रेशन आहे मोठमोठ्या शहरांमध्ये ते थांबल लोक त्यांच्या त्यांच्या शहरांमध्ये त्यांच्या गावांमध्ये तिथं त्यांना रोजगार मिळाला म्हणून जाणार नाही आणि शासनमान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं एका असतो कलाकार करा असतात अलीकडचं भरपूर कलाकार झाले कादंबऱ्या लिहितात ही माझी कल्पना होती अरे तुझी कल्पना आम्हाला करायची काय त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का नाही आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो आपण ही लोक घेतात वास्तविक सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्ड संपूर्ण इतिहासकार पाहिजे तिथं ती स्क्रिप्ट जे कोण हे जे बनवतात ते त्यांच्याकडे जाऊ दे त्यात काय बदल करणार ज्यामुळं ज्याच्यामुळं समाजात तेढ निर्माण होणार नाही दुफळी निर्माण होणार ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभावाचा विचार दिला हाच विचार हा संपूर्ण देशाला अखंड ठेवणार आणि हाच विचार या देशाला प्रगती पथाकडे नेणार आणि त्यामुळेच भारत आपला जो देश आहे महासत्ता होणार दुसरा कुठला विचार नाही रक्तदान या ठिकाणी चालू आहे आणि त्याचबरोबर पूजेला प्रारंभ होत आहे जे जिल्हाधिकारी शहाजी महाराजांचं जी, जी समाधी आहे त्याचा जीर्णोद्धार देखील होणं गरजेचं आहे त्याकरता सुद्धा शासनाने योग्य ते पावलं उचलावेत निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं आहे कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य त्यांचं वेचलं का असं आहे का ते एक मन आहे ना की त्यांनी केलं झालं विसरून जायचं का अहो आपण जर आपला इतिहास विसरला तर तुमची आमची लायकी तरी काय तुमची आपली ओळख तरी काय का चेंज ऑफ गार्ड त्यावेळेस जे होते शिवाजी महाराज ते आता पडदा तुम्ही नेणार का आता जे आहेत त्यांचं उदो उद करणार आम्हाला आणि खऱ्या अर्थाने हे सर्व जेवढे पक्षातले लोक आहेत एकदा ठरवा की हे एक विशेष अधिवेशन बोलून तात्काळ हा कायदा पारित करावा तो पास करावा तो, तो कायदा बनवा जेणेकरून कॉग्नाइजेबल आणि नॉन बेलेबल ऑफेन्स हा वर्षाची शिक्षा तर आणि तरच हे संपूर्ण जे विकृत जी विकृ विकृतपणा जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत भिक, तरच ह्या त्यांच्या विकृतीचा आळाबा आणि तरच हा समाज एकसंग धोरणात्मक नाही याच मेन मागण्या अजून काय मागण्या आहेत या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐवजी काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भाने प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ मला एक मला एक सांगा हा जर मुद्दा हा जर कायदा जर बनवला तर हा पाश्या कोरटकर रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही मुद्दा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या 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 कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज कुठल्या वाघ्या ते समाधीबद्दल जर समाजी एक लक्षात घ्या त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची प्रदर्शन त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मग ते, ते, ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे येत नाही माझं म्हणणं की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्यात त्याच पक्षाचे मुख्यमंत्री एक लक्षात घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं दोनदा सांगायचं ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना हे काय सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपवणार सगळे संसदेत या संदर्भात मागणी करणार अमित शहाकडे आम्ही सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं जन महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना ह्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात आलं पाहिजे जसं जसं मोक बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत ह्याच्यात काय हात कोणी पकडलाय औरंगेबारण मला हे बघा कोण ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पाठवून द्या त्याचं उदातीकरण करण्या तो कोण फार काही मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचं शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो मला काय माझं काय तसं मत नाही त्याबद्दल मी माग बोललोच आहे ना